मुळात तुम्ही जेव्हा एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवत आहात, मग ती बँक असो किंवा तुमचे सोन्याचे दागिने घेत असो किंवा भिशी असो, तिथली कुठली असो, तर तुम्ही त्यांची ब्रँड लिगसी चेक करणं गरजेचं आहे. आपण आता जेव्हा ज्वेलरीबद्दल किंवा तिथल्या गुंतवणुकीबद्दल बोलतो आहे, तर तुम्ही जर ते बॅकग्राऊंडच चेक करत नाही की किती वर्षांपासून ही कंपनी ह्या बाजारामध्ये आहे, की तो ब्रँड आहे किंवा त्यांचा कस्टमर बेस कसा आहे, कस्टमरचा अनुभव कसा आहे, तुम्ही तिथे कधीतरी जाऊन हा रिसर्च त्यांच्याबद्दल न करता जर तुम्ही तिथे त्यांनी काहीतरी आकर्षक ऑफर बाजारामध्ये येत असं, प्रत्येकाला आपला आपला business वाढवायचा आहे, म्हणजे प्रत्येकाच्या आकर्षक ऑफर्स त्याच्यामध्ये येत असणार, पण ऑफर्समध्ये दिलेल्या प्रलोभनाला बळी पडण्याच्या आधी त्याच्या दोन्ही बाजू चेक करणं हे गरजेचं आहे. कारण तुम्ही गुंतवत आहात तो कष्टाचा पैसा तिथे गुंतवला जातो आणि तो कष्टाचा पैसा गुंतवताना जर अशा काही नुकत्याच आपण आता 2-3 केसेस ऐकलेल्या आहेत काही कंपनीच्या की ज्यांच्याकडनं म्हणजे मीडियावरती तर त्यांनी ते की त्या लोकांनी काही ज्वेलर्सनी किंवा काही अशा गोष्टी केलेल्या आहेत. हे करणारे लोक जे असतात त्यांच्याकडे त्यांचं जे आहे बॅकग्राऊंड न चेक केल्यामुळे किंवा त्यांनी असं काही केलेलं आहे हे कस्टमरला माहिती नसल्यामुळे कस्टमरचं त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. टोरस कंपनीचं तुम्ही म्हणता तर ती कुठनं तरी बाहेरनं आलेले ते लोक होते, त्यांची ते कुठल्या कुठल्या ब्रांचेस आहेत ह्या कुठल्याच गोष्टी लोकांनी चेक केल्याने त्यांनी जे दिलेली आकर्षक ऑफर होती त्याच्या प्रलोभनाला बळी पडले, गुंतवले आणि लोकांचं नुकसान झालेलं. तर केव्हाही पैसे गुंतवताना तुम्ही तिथली बॅकग्राऊंड चेक करा, त्याच्यावरती थोडासा अभ्यास करा आणि मगच तुम्ही योग्य तो निर्णय घ्या.